Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, फॅशन ट्रेंड हे नेहमीच बदलत असतात, मग ते दागिन्यांमध्ये असो किंवा मग कपड्यांमध्ये. आपण बऱ्याच पॅटर्नच्या कुर्तीज घेतो, पण त्यासोबत पॅन्ट घेत नाही, कारण आपल्याकडे असल्या तीन चार कलरच्या लेगिन्सवर त्या सहज आपल्याला मिक्स मॅच करता येतात म्हणून. पण आता प्रत्येक कुर्तीसोबत लेगिन्स घालण्याची फॅशन कमी झालेली आहे. कुर्ती आणि लेगिन्सचा लुक खूपच बेसिक वाटतो. त्यामुळे जर तुम्हाला कुर्तीमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर काही स्टायलिश पॅन्ट्स तुम्ही नक्कीच ट्राय करायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या काही स्टायलिश पॅन्ट्स पाहणार आहोत, ज्या तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कुर्तीसोबत, टॉपसोबत स्टाईल करून खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळवू शकता. नंबर एक, स्ट्रेट पॅन्ट. सध्या स्ट्रेट पॅन्ट खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या पॅन्ट खूप साऱ्या कुर्तीसोबत स्टाईल करता येतात. या पॅन्टसोबत A line kurti, short kurti, Naira cut kurti तुम्ही पेअर करू शकता. बसायला, उठायला या पॅन्ट्स अगदी कम्फर्टेबल असतात. कॉलेजला जाणाऱ्या मुली अशा पॅन्ट्स घालणं खूप जास्त प्रेफर करतात. ऑफिस वेअरसाठी देखील तुम्ही या पॅन्ट्स निवडू शकता. यामध्ये तुम्ही ब्लॅक, बेज, ग्रे कलरमध्ये इन्व्हेस्ट केला तर बऱ्याचशा प्रिंटेड कुर्तीसोबत, शर्ट स्टाईल कुर्तीसोबत खूप छान दिसतात आणि सूट देखील होतात. त्यामुळे तुम्ही अशा स्ट्रेट पॅन्टमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर दोन, plazo. या पॅन्ट तुम्ही कॅज्युअल वेअर, फंक्शनल वेअर म्हणूनही वापरू शकता. यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या पॅन्ट सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहेत. मार्केटमध्ये सध्या plazo सेट देखील मिळतात. चिकनकारी वर्कची अशी ऑफ व्हाईट कलरची plazo तुम्ही अनेक ब्राईट, डार्क कुर्तीसोबत पेअर करू शकता. चिकनकारी वर्कच्या कुर्तीसोबतही अशा plazo खूप सुंदर दिसतात. या pants front cut, long kurti अशा कोणत्याही प्रकारच्या कुर्तीसोबत खूप छान दिसतात. नंबर तीन, ankle length leggings. Young, smart आणि स्टायलिश लुकसाठी अँकल लेंथ बॉटम नेहमीच निवडल्या जातात. त्यामुळे अँकल लेंथ असलेली एखादी लेगिन्स प्रत्येकीकडे असायला हवी. बऱ्याचशा स्टायलिश कुर्तीसोबत, लाँग कुर्तीसोबत, अम्ब्रेला स्टाईल कट कुर्तीसोबत अशा पॅन्ट्स खूप सुंदर दिसतात. नंबर चार, trousers. या पॅन्ट्स देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या पॅन्ट्सना ऑफिशियल लुक देतात, तसेच तुम्हाला साधा सिंपल कॅज्युअल लुकही देतात. या पॅन्टवर short top, crop top, long top काही मॅच करता येते. तुम्हाला नेहमीच्या कुर्तीमधील बेसिक लुकपेक्षा थोडा युनिक, हटके, स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर अशा पॅन्ट्स तुमच्याकडे असायलाच हव्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.